नागपूर जिल्ह्यातील बाजारगाव जवळील सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनीत काल रात्री उशिरा एक भीषण स्फोट झाला. या दुर्घटनेत एका कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 17 कामगार जखमी झाले आहेत. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. रात्री अचानक झालेल्या या स्फोटाची नेमकी कारण काय आणि जखमींची सध्या स्थिती काय आहे, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
नागपूरच्या बाजारगाव येथील सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनीत मध्यरात्री सुमारे 12:30 वाजताच्या सुमारास एक मोठा स्फोट झाला. हा स्फोट इतका तीव्र होता की प्लांटच्या इमारतीचे तुकडे कित्येक मीटर लांबपर्यंत उडाले. या दुर्घटनेत मयूर गणवीर या कामगाराचा मृत्यू झाला. 17 कामगार जखमी झाले आहेत. जखमींपैकी 4 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जात आहे. प्राप्त माहितीनुसार स्फोट होण्याआधी प्लांटमध्ये काही प्रमाणात धूर दिसू लागला होता. अनुभवी कामगारांना काहीतरी विपरीत घडणार असल्याचा अंदाज आल्याने त्यांनी बाहेरच्या दिशेने धाव घेतली. मात्र दुर्दैवाने मयूर गणवीर वेळेत बाहेर पडू शकले नाहीत आणि स्फोटात सापडले. स्फोटाची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दल आणि प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी तातडीने घटनास्थळी पोहोचले. सुरुवातीला आणखी स्फोट होण्याची शक्यता असल्याने काही काळ वाट पाहण्यात आली. त्यानंतर बचाव कार्य सुरू करून मातीच्या ढिगाऱ्याखाली दबलेल्या जखमींना बाहेर काढण्यात आले. सर्व जखमींना तातडीने नागपूरमधील विविध खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर माजी मंत्री बच्चू कडू यांनी घटनास्थळी भेट देऊन कामगारांच्या कुटुंबियांशी चर्चा केली. त्यांनी या दुर्घटनेसाठी कंपनीच्या मालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
या स्फोटामुळे औद्योगिक सुरक्षतेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. कंपनीकडून सुरक्षिततेच्या नियमांचे पालन झाले होते की नाही याचा तपास पोलीस करीत आहे. या घटनेची पुढील चौकशी सुरू असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.